पानाला पान आपण जोडतोय आणि ते पूर्वीच्या काळी ह्या लग्नांमध्ये, समारंभांमध्ये जेवणासाठी ह्या पळसाच्या पानांपासून पत्रावळी तयार केली जायची. तर ती पत्रावळी आज आपण शिकणार आहोत कशी तयार करायची ते. बघा, हे बारीक झाडूच्या काड्या आहेत, हां, त्या घेतल्या, वेस्टेज का काड्या आहेत त्या, आणि ह्या पानांना पान जोडून आणि आपण एक जेवणासाठी पत्रावळी तयार करणार आहोत. बघा, तसंच आपल्याला द्रोण सुद्धा शिकायचं आहे. द्रोण माहित आहे ना, कशासाठी वापरतो?
हो.
हे बघा, हा हे बघा, हे पत्रावळी आहे.
भाजी.
अजून इथे एक पान जोडलं की झाली आपली पत्रावळी तयार. पातळ भाजी वाढण्यासाठी लग्नामध्ये त्या द्रोणांचा उपयोग केला जायचा आणि त्याच्यावरनं पळसाला पान येतीलच. हे बघा, झाली की नाही पत्रावळी तयार?
हो.
छान. ही सुकल्यानंतर आता ताट होईल अशी, त्याच्यावरती दाब ठेवायचा म्हणजे वजन ठेवायचं आणि मग हे पत्रावळ्या सरळ होतात सुकल्यानंतर. आता तुम्हाला घरून करून आणायची अशीच पत्रावळी, लक्षात आले ना? आणि त्याच पद्धतीने आपण द्रोण सुद्धा तयार करणार आहोत या पानांचा, बरोबर. हे बघा, यांनी छान द्रोण तयार केला बघा. आणि आता याला आपण इथे बंद करणार आहोत. हे बघा, एक मिनिट इकडे लक्ष द्या. हे बघा, हे हे पान घ्यायचं असं आणि इथे दुमडायचं आणि ह्या ठिकाणी इथे स्टॅपलर सारखं ही काडी घुसून द्यायची. झाला द्रोण तयार, बरोबर. किती छान बनवलं बघू आजची, छान, व्हेरी गुड. ह्याला लाव, काडी लाव. वाव, मस्त. हे बघा, छान. हा, हे बघा, झालं. छान, व्हेरी गुड. हा, हे घे.
करून दिलं होतं.
दोन आणि पत्रावळ्या तयार करून आणायच्या.